ना खाऊंगा ना खाने दूंगा जो सबसे ज्यादा आता उसको आहे का ते उन लाग नाही बघा कशी खट्टारदा थांबा थांबा त्याचा ए चा त्या ठिकाणी आता पुढे चालू आहे त्या केसची स्वता करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप स्टेट को ऑपरेटिव बैंक घोटाले महाराष्ट्र सिंचाई घोटाले सुवेद खनन घोटाला इनकी लिस्ट भी है मग कुठे गेला दोन हजार सहा पासून बघा गमत सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा अजित आरोप असलेले अजित पवार त्यांच्याच आमदाराच्या पाठिंब्यावर त्यांच्याच मंत्रिमंडळात कोण उपमुख्यमंत्री आणि खात कोणचं अर्थ खात म्हणले ह्यांना खायचं सगळ्यात चांगलं माहिती आहे ह्यांनाच द्या आणि ह्याच्या विरुद्ध अरविंद केजरीवाल ज्याच्यावर एक रुपयाचा आरोप अजून सिद्ध झाला नाही मुख्यमंत्री असताना कुठे का फक्त यांच्या विरोधात आहे मग खाणे दुंगा खरं आहे का खरं आहे का हासन मुश्रीफ नवाब मलिक प्रफुल पटेल त्या ठिकाणी अजित पवारांच्या गटात गेल्या गेल्या सगळ्या ईडीच्या चौकशा प्रताप सरनाईक नाही अरे गवळील गाबाळ वाचलं तीच मोठी गोष्ट आहे पण ह्यांच्या चौकशा मग ही बरोबर आहे का हो आता पुढचं थांबा आता शिक तर एवढं झालंय आता पुढची गंमत खरी आहे सत्तर हजार कोटीचा घोटाळा काय कराल ते बघ झाले केले भाजपाने केले अक्षेरी का नाही सिमेंट एकशे पंचान रुपये होत दोन हजार चौदा ला आता चारशे दहा रुपये आहे का नाही मग कुणी वाढवलं भाजपानी वाढवलं नाही स्टील छत्तीस हजार रुपये टन होत आता स्टील झालं साठ हजार रुपये टन या अक्षरी कस वाटलं भाषण आता ही लोक सगळी मिळून आपल्याला असं समजायला आपण इन करता म्हणजे हो। आपल्याला काय अकल नाही काय कळतंय ते ह्यांनाच कळतंय काय करावं लागेल मामा ह्यांचं जमल का सोडून ह्यांना ह्यांचा हिशोब करावा लागेल हा ते करणार आहे होणार आहे आता उद्याच आहे मला मोदी साहेबांना एवढंच म्हणायचं तीस तारखेला आलो का शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं का नाही महागाई कमी झाली का नाही आणि आमच्या सगळ्या तरुण मित्र मंडळाला दोन कोट्या वर्षाच्या नोकऱ्या भेटल्या का नाही कारण आता ह्यांची भगवे कपडे घालून साधूच साधू म्हणून फिरायची पाळी आली यांची पाहुणे सुद्धा ही ना भाकर टेक ना कोण निघा काटा निघाला यांचा तुमची झाली तीच नशी बनव आम्ही अशीच बोले दोन लाख नोकऱ्या मिळणारा वेदांता फॉक्सकॉन आलता कुणी नेला हो गुजरातला दोन लाख नोकऱ्या कुणाच्या बुडाल्या त्यांनी सांगायला पाहिजे का नाही मोठ गप्न का म्हणा एवढ्या चार गोष्टीची जी वायदे केले ते आम्हाला उत्तर